shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील एका शासकीय कंत्राटदाराची तब्बल चौदा लाख अठ्याहत्तर हजार सहाशे चोवीस रुपयांची जीएसटी मध्ये फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. रोहन श्रीकांत मांडे असे फसवणूक झालेल्या कंत्राटदाराचे नाव आहे. आदित्य एंटरप्राइजेस या संस्थेने सिमेंट पुरवठा करताना खोटे इनव्हॉइस देऊन शासनाच्या जीएसटीची मोठी रक्कम बुडवली असल्याची फिर्याद मांडे यांनी शनिवारी रात्री तोफखाना पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी निलेश आकरे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एमआयडीसी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची बेकायदेशीर वाहतुकीवर धडक कारवाई करत फटाके, कंटेनर व टेम्पो असा मिळून तब्बल बत्तीस लाख सहा हजार तीनशे त्रेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. निंबळक बायपास रस्त्यावरील लामखेडे पेट्रोल पंपाजवळ टी एन एकोणतीस सी यू बारा सहासष्ट या क्रमांकाच्या कंटेनरमधून एक इसम फटाक्यांची विनापरवाना वाहतूक करत आहे अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ एक पथक तयार करून सापळा रचत तेथे छापा टाकला असता टेम्पोमध्ये कंटेनरमधून फटाके उतरत असल्याचे दिसून आले. सदर कंटेनरमधून मिळालेल्या स्फोटक फटाक्यांची चौकशी केली असता चालक सुरेश कुमार वेलस्वामी याच्याकडे कोणतीही अधिकृत परवानगी किंवा कागदपत्रे नसल्याचे स्पष्ट झाले. त्याच्यासोबत किरण संजय खामकर याचा सहभागी निष्पन्न झाला आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सासरच्या छळाला कंटाळून दोन विवाहित महिलांनी फिर्याद दिल्यानंतर दोन वेगळ्या वेगळ्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. एक प्रकरण पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील न्याहाळी गावचे असून दुसरे प्रकरण वाघोली पुणे येथील आहे. तेहतीस वर्षीय विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पती श्रेणिक तानाजी मोरे, सासरे तानाजी बन्सी मोरे, सासू प्रमिला तानाजी मोरे, चुलत दीर समाधान मनोहर मोरे, चुलत सासरे संभाजी बन्सी मोरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी सासरी नांदत असताना पहिली मुलगी असताना दुसरी मुलगी झाली, वंशाला दिवा झाला नाही म्हणून त्यांचा छळ करण्यात आले असल्याचे फिर्यादीत नमूद केले. तर दुसऱ्या प्रकरणात तेवीस वर्षीय विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून पती चैतन्य सतीश दळवी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. विवाहानंतर फिर्यादीला अवघ्या दोन महिन्यानंतरच पतीकडून सहा लाख रुपये माहेराहून आणण्याची मागणी करत वारंवार मारहाण व शिवीगाळ करून छळ केला गेला असल्याचे फिर्यादीत नमूद केलंय.
शहरातील गुन्हेगारी टोळ्यांचा वर्चस्ववाद आता पोलिसांसमोर मोठे आव्हान बनलाय. क्राईम डायरीतून टोळ्यांचा वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीची बाब उचलून धरल्यानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तातडीने हालचाल करत दोन पेक्षा अधिक गुन्हे असलेल्या सराईत गुन्हेगारांची माहिती गोळा करून त्यांच्या टोळ्यांशी असलेल्या संबंधाची सखोल चौकशी करण्याचे आदेश शहर पोलिसांना दिले आहेत. या अनुषंगाने शहर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या नेतृत्वाखाली तोफखाना, कोतवाली व भिंगार कॅम्प या तीन पोलीस ठाण्यातून माहिती संकलित करण्यात आली. यामध्ये दोन व अधिक गुन्ह्यांमध्ये अडकलेल्या एकूण दोनशे एकावन्न सराईत गुन्हेगारांची माहिती समोर आली आहे. त्यातून चाळीस गुन्हेगारी टोळ्यांची जंत्री तयार करण्यात आली असून त्यातील सतरा टोळ्या सध्या सक्रिय असल्याचं उघड झालंय. अहिल्यानगर परिसरात किरकोळ वादातून तिघांनी मिळून एका तरुणाला मारहाण करत शिवीगाळ केल्याची घटना घडली. इसाक नबाब शेख असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वीस जून रोजी रात्री साडे दहा वाजताच्या सुमारास चिकन शॉप समोर ही घटना घडली. या प्रकरणात संदीप उर्फ बबन आबासाहेब निमसे, दत्ता लहानू तपाकिरे आणि सागर आबासाहेब निमसे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीत नमूद केल्याप्रकरणी मुलामध्ये झालेल्या किरकोळ वादाच्या पार्श्वभूमीवर संशयित आरोपींनी फिर्यादी शिवीगाळ करत मारहाण केली, तसेच तुला व तुझ्या मुलाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. shaharachi khabarbat मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.